पासष्टावा महाराष्ट्र स्थापना दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा, मान्यवरांकडून हुतात्म्यांना अभिवादन. देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या पायाभूत विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली, राज्यपालांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईत हुतात्मा चौक इथं मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. राज्यातल्या जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच हुतात्म्यांना श्रद्धांजली असल्याचं केलं प्रतिपादन. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. जिवंत असेपर्यंत धर्मावर आधारित आरक्षण लागू होऊ देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुजरातच्या सभेत ग्वाही. विरोधी पक्षांकडूनही दिग्गज नेते प्रचाराच्या रणधुमाळीत, भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपा पक्षात सामील करून घेत असल्याची काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची कर्नाटक इथं टीका. शिवसेनेचे राज्यातले सर्व पंधरा उमेदवार जाहीर, मुंबईतल्या सर्व जागा महायुतीच जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेतृत्वाचीच देशाला गरज, भाजपच्या मुंबईतील कार्यकर्ता मेळाव्यात भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि येत्या पाच दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा इशारा. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. आज एक मे अर्थात महाराष्ट्र दिन. राज्याच्या पासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. भाषावार प्रांतरचना कायदा लागू केल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीमुळे मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली. राज्य निर्मितीच्या या लढ्यामध्ये अनेक नागरिकांनी योगदान दिलं. चळवळीदरम्यान एकशे सहा हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महाराष्ट्राची निर्मिती व्हावी या उद्देशानं योगदान दिलेल्या हजारोंच्या बलिदानांचं स्मरण व्हावं यासाठी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. महाराष्ट्र राज्याच्या स्थापना दिनानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राज्यातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहेत.
बहु असोत सुंदर संपन्न की महाप्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. देशाच्या विकासात मोलाचं योगदान देणाऱ्या आणि आपली वेगळी ओळख निर्माण केलेल्या महाराष्ट्राचा आज पासष्टावा स्थापना दिवस. विविध कार्यक्रमांनी हा दिवस राज्यात सर्वत्र साजरा झाला.
महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं झालेल्या मुख्य शासकीय कार्यक्रमात राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. तसंच त्यांनी संचलनाचं निरीक्षण केलं. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक प्रतिनिधी, वरिष्ठ प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी तसंच विविध देशांचे उच्चायुक्त, महावाणिज्य दूतावासातले प्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. महाराष्ट्र दिनानिमित्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या वर्षा निवासस्थानी ध्वजारोहण करून ध्वजवंदन केलं. यावेळी मुख्यमंत्री कार्यालयातले सर्व अधिकारी आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते. तसंच मुख्यमंत्र्यांनी मुंबईतल्या हुतात्मा चौक इथं हुतात्मा स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी पालकमंत्री मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्र दिनानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या. एकशे सहा हुतात्म्यांनी आपलं बलिदान देऊन मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र मिळवला. राज्यातल्या गरीब जनतेला सुख समृद्धीचं जीवन देणं हीच या हुतात्म्यांना श्रद्धांजली असेल, असं ते म्हणाले.
हुतात्मा स्मारकाकडे आल्यानंतर ऊर्जा, प्रेरणा या ठिकाणी लोकांना मिळते. खऱ्या अर्थाने या एकशे सहा हुतात्म्यांचं बलिदान, हे बलिदान आम्ही वाया जाऊ देणार नाही. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श, शाहू फुले आंबेडकर यांचे विचार, या विचारांना पुढे घेऊन जाण्याचं काम महाराष्ट्र करतोय.
नागपूरमधल्या कस्तुरचंद पार्क इथं उपमुख्यमंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांनी संचलनाचं निरीक्षण देखील केलं.
महाराष्ट्र दिनानिमित्त फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या जनतेला शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र हे देशाच्या विकासाचं इंजिन आहे. देशाच्या प्रगतीत राज्याचा मोलाचा वाटा आहे आणि महाराष्ट्राचा विकास हा असाच सुरू राहील असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला. महाराष्ट्राच्या स्थापना दिनानिमित्त पुण्यातल्या पोलीस संचलन मैदान इथं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी राज्य स्थापनेवेळी राज्याच्या आणि देशाच्या विकासासाठी काही स्वप्न पाहिली होती असं सांगत ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी सर्व जाती, धर्म, पंथातल्या नागरिकांनी एकत्र येऊन योगदान देण्याचं आवाहन पवार यांनी यावेळी केलं. राज्य स्थापना दिनानिमित्त मुंबईत विधानभवन इथं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते आणि विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला.
देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली आहे, असं राज्यपाल रमेश बैस यांनी आज महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला दिलेल्या संदेशात म्हटलं आहे. कृषी, औद्योगिक विकास, व्यापार आणि दूरसंचार अशा विविध क्षेत्रांमध्ये महाराष्ट्र देशातलं अग्रणी राज्य आहे. वित्तीय आणि सेवा क्षेत्रासाठी ते एक महत्त्वपूर्ण केंद्रही आहे. भौगोलिकदृष्ट्या महाराष्ट्र औद्योगिक विकासाला अनुकूल असून देशांतर्गत आणि परदेशी गुंतवणुकीसाठी महाराष्ट्र हे नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे, असं राज्यपालांनी सांगितलं.
महाराष्ट्र की विविधता से समूचे भारत का दर्शन होता है. देश में सबसे अधिक साक्षरता दर वाले राज्यों में से महाराष्ट्र एक राज्य है. दुनिया भर से छात्रों, शोधकर्ताओं और चिकित्सकों को आकर्षित करने वाले उच्च गुणवत्ता वाले विश्वविद्यालय और व्यावसायिक पाठ्यक्रमों की शैक्षणिक संस्थाएं हमारे राज्य में हैं. महाराष्ट्र में एक समृद्ध संत परंपरा और सांस्कृतिक कार्यक्रम है. हमारा राज्य अपने शानदार समुद्र तटों, पर्वतों, श्रृंखलाओं, जंगलों, किलों, नदी, घाटियों और पठारों की विस्तृत श्रृंखला के कारण प्राकृतिक सुंदरता से समृद्ध है.
देशात लोकशाहीचा उत्सव अर्थात लोकसभेच्या निवडणुका सुरू असून सर्व नागरिकांनी आपल्या मताधिकाराचा उपयोग करून या उत्सवात सहभागी व्हावं असं आवाहनही त्यांनी केलं. विविध जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी पालकमंत्र्यांच्या तसंच जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम झाला.
महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा गर्जा महाराष्ट्र.
माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीच्या तट्टानाया, भीमथडीच्या तट्टानाया, यमुनेचे पाणी पाजा. महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
बहु असोत सुंदर संपन्न की महा.
प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. गगन भेदी गिरिविण अणुनच जिथे उणे, आकांक्षा उडती जिथे गगन ठेंगणे, अटकेवरी जेथील त्या तुरगी जलपिणे, तेथ अडे काय जलाशयन दाविणे, पौरुषास अटक गमे जेथ दुस्सहा, प्रिय अमुचा एक महाराष्ट्र देश हा. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा.
राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा.
नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र.
देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा, अंजन कांचन करवंदीच्या काटेरी देशा.
बकुळ फुलांच्या प्राजक्तांच्या जळदारी देशा, बकुळ फुलांच्या प्राजक्तांच्या जळदारी देशा.
भावभक्तीच्या देशा आणिक बुद्धीच्या देशा, भावभक्तीच्या देशा आणिक बुद्धी.
आज एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिवसही आहे. कामगारांचं महत्त्व आणि त्यांचे हक्क याबाबत सर्वसामान्य नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी दरवर्षी एक मे हा दिवस आंतरराष्ट्रीय कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. फ्रान्समध्ये पॅरिस इथं चौदा जुलै अठराशे एकोणनव्वद रोजी झालेल्या समाजवादी पक्षाच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये याबाबतची घोषणा करण्यात आली. तेव्हापासून एक मे हा कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे चौऱ्याऐंशी साली अमेरिकेतल्या कामगार संघटनांनी आठ तास कामासाठी प्रचंड मोठं आंदोलन केलं आणि त्यासाठी शिकागोमध्ये मोठ्या प्रमाणावर संप घोषित करण्यात आला. त्यांची ही मागणी तीन वर्षांनंतर म्हणजे एक मे अठराशे शहाऐंशी साली प्रत्यक्ष अंमलात आली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
तुला तगडा इन्सेंटिव्ह मिळालाय. काय प्लॅन आहे? गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्टमेंट.
अगदी बरोबर विचार करताय तुम्ही. आता गव्हर्नमेंट सिक्युरिटीज मध्ये इन्व्हेस्ट करणं सोपं झालं आहे.
पण कसं?
आरबीआय रिटेल डायरेक्ट स्कीम मध्ये ब्रोकर शिवाय तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता आणि तुमच्या निधीवर मिळतील रिटर्न्स. आरबीआय पोर्टलवर जा, मोफत अकाउंट उघडा आणि आपल्या बँक खात्यातून सरळ पैसे इन्व्हेस्ट करा. सुरक्षित, सोपं.
रिटायरमेंट नंतर मीही इथेच इन्व्हेस्ट करेन.
अगदी बरोबर बोलत आहात तुम्ही. आरबीआय सांगते आहे,
जाणकार बना, सतर्क रहा.
हम्म.
इंडियाचे नंबर वन सिप्लाडिन याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम, सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही.
Cipladine, skin's first aid.
जिवंत असेपर्यंत देशात धर्मावर आधारित आरक्षण कदापि लागू होऊ देणार नाही असा पुनरुच्चार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गुजरातमधल्या बनासकांठा इथं केला. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागास वर्गाला राज्यघटनेनं आरक्षण दिलं असून ते कुणीही हिरावून घेऊ शकत नाही असं स्पष्ट करत काँग्रेसनं धर्माच्या आधारावर आरक्षण देणार नाही असं जाहीर करून दाखवावं असं आव्हानही त्यांनी काँग्रेसला दिलं.
जब तक बीजेपी है, जब तक मोदी है, बाबा साहब आंबेडकर ने, भारत के संविधान ने एससी, एसटी, ओबीसी और सामान्य वर्ग के लोगों को जो आरक्षण दिया है उसकी पूरी रक्षा की जाएगी, उस पर कोई कभी चोट नहीं आने दी जाएगी। और इंडी गठबंधन को मेरी ये चुनौती है कि घोषित करे कि वो गारंटी दे देश को, लिखित में दे, क्योंकि उन पे भरोसा नहीं कर सकते कि वो धर्म के आधार पर आरक्षण नहीं देंगे, घोषित करें।
सरकार स्थापनेसाठी लोकसभेच्या किमान दोनशे बहात्तर जागा जिंकणं आवश्यक आहे. मात्र भाजपा वगळता देशात कुठलाही राजकीय पक्ष दोनशे बहात्तर जागा लढवतच नसताना सरकार स्थापन करण्यात यश मिळेल असा दावा करत आहे असं सांगत पंतप्रधानांनी विरोधी पक्षांच्या भूमिकेवर टीका केली. इंडिया आघाडीमध्ये प्रचंड निराशा असून खोट्या व्हिडिओच्या माध्यमातून ते असत्य पसरवत असल्याची टीका केली. पंतप्रधानांनी गुजरातमध्ये साबरकांठा इथंही आज प्रचारसभा घेतली. दहशतवादाविरोधात काँग्रेसनं सत्तेत असताना कठोर पावलं उचलली नाहीत असा आरोप त्यांनी यावेळी केला. काँग्रेसच्या मतपेटीच्या राजकारणामुळे तिहेरी तलाकची स्त्रियांवर अन्याय करणारी प्रथा बंद होऊ शकत नव्हती असा आरोपही मोदी यांनी केला. देशातून दहशतवाद आणि नक्षलवाद संपूर्णपणे हद्दपार करण्यासाठी भाजपला तिसऱ्यांदा विजयी करणं आवश्यक असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. ते आज छत्तीसगडमधल्या कोरबा इथल्या प्रचारसभेत बोलत होते. पंतप्रधान मोदी यांनी पाच वर्षात मध्य प्रदेश, झारखंड आणि बिहारमधून नक्षलवादाचा पूर्ण बिमोड केला असं शहा म्हणाले. विष्णुदेव साय यांच्या नेतृत्वात राज्यात भाजपा सरकार स्थापन होताच केवळ चार महिन्यात पंच्याण्णव नक्षलवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, तीनशे पन्नास जणांना अटक झाली आणि अनेकांनी शरणागती स्वीकारली असं सांगून मोदी यांच्या तिसऱ्या काळात दोन वर्षात नक्षलवादाची पाळंमुळं नष्ट होतील अशी ग्वाही शहा यांनी दिली. कर्नाटकमधल्या भाजपच्या मित्रपक्षांच्या नेत्यांच्या अश्लील व्हिडिओ प्रकरणी विरोधी पक्ष भाजपावर करत असलेल्या आरोपांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज प्रत्युत्तर दिलं. जेडीएसचे निलंबित नेते प्रज्वल रेवण्णा यांच्या संदर्भात होत असलेल्या आरोपांविषयी कर्नाटकमधल्या सत्ताधारी काँग्रेसला आधीपासून माहिती होती, मात्र पहिल्या टप्प्यातल्या मतदानातील राजकीय गणिताचा विचार करून काँग्रेसनं वेळ घेतला असा आरोप शहा यांनी केला.
विरोधी पक्षांच्या दिग्गज नेत्यांचाही देशभरात प्रचारसभांचा धडाका चालू आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी कर्नाटकमधल्या रायचूर इथं प्रचारसभा घेतली. भ्रष्टाचार करणाऱ्या नेत्यांना भाजपा सरकार आपल्या पक्षात सामील करून घेत आहे अशी टीका त्यांनी केली. काँग्रेसची सत्ता असलेल्या राज्यांचा विकास होत आहे, मात्र आसाममध्ये सरकारकडून केवळ घोटाळे होत आहेत, विकास होत नाही अशी टीका काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केला. त्या आसामच्या धुबरी इथं प्रचारसभेला संबोधित करत होत्या. आसामच्या मुख्यमंत्र्यांवर अनेक आरोप होते, मात्र भाजपा सामील होताच ते आरोप नाहीसे झाले. भाजपनं राजकीय नेत्यांना आरोपातून स्वच्छ करणारी वॉशिंग मशीन सुरू केल्याचा आरोप त्यांनी केला. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनी आज उत्तर प्रदेशमधल्या जसवंत नगर इथं जाहीर सभेला संबोधित केलं. भाजपचे नेते जनतेची दिशाभूल करत संविधान बदलण्याचा प्रयत्न करत आहेत असा आरोप अखिलेश यादव यांनी केला. शिवसेनेनं आज कल्याण आणि ठाणे या दोन मतदारसंघातून आपल्या उमेदवारांची नावं जाहीर केली. कल्याण लोकसभा मतदारसंघातून श्रीकांत शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाली असून ठाणे मतदारसंघातून नरेश म्हस्के यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं आहे. उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल श्रीकांत शिंदे यांनी महायुतीच्या सर्व नेत्यांचे आभार मानले. दरम्यान भिवंडी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार सुरेश म्हात्रे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी वार्ताहरांशी साधलेल्या संवादात त्यांनी विद्यमान खासदार आणि राज्यमंत्री कपिल पाटील यांच्यावर पैशांचा दुरुपयोग केल्याचा आरोप केला. लोकसभा निवडणुकीसाठी नाशिक मतदारसंघातून शिवसेनेनं हेमंत गोडसे यांना उमेदवारी जाहीर केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार गोडसे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. गेल्या दहा वर्षापासून नाशिक जिल्ह्याच्या विकासासाठी कामं केली आहेत, त्यामुळे जनतेचा आमच्यावर विश्वास असून या मतदारसंघातून भरघोस मतानं विजयी होऊ असा विश्वास गोडसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला. लोकसभा निवडणुकीसाठी राज्यातल्या पंधरा जागांवर शिवसेनेचे उमेदवार जाहीर झाले असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिली. मुंबईत बाळासाहेब भवन इथं आज बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी त्यांनी संवाद साधला. मुंबईतील सहा जागांपैकी शिवसेनेनं उमेदवार दिलेल्या तीन मतदारसंघांचा आढावाही आजच्या बैठकीत घेण्यात आला. मुंबईतल्या सहाही जागांवर महायुतीलाच विजय मिळणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. संजय निरुपम हे लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
सुमन, फर्स्ट एड बॉक्स मधली सर्व क्रीम्स आण.
सर्व नाही, फक्त इंडियाचे नंबर वन सिप्लाचं सिप्लाडिन. याचं पोविडॉन आयोडीन स्किन इन्फेक्शन्सवर परिणाम करतं आणि त्वचा सोलवटणे, कापणे आणि जळण्यावरही. सिप्लाडिन.
जगातल्या अनेक बहुमूल्य संधी भारताला खुणावत असून त्यासाठी देशाकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेतृत्वाची देशाला गरज असल्याचं प्रतिपादन भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मुंबईत आज भाजपा कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी फडणवीस यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. भाजपचे उमेदवार उज्ज्वल निकम, मिहीर कोटेचा आणि पियुष गोयल यांच्या नेतृत्वाला मुंबईकर नक्कीच कौल देतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबईत पंचवीस वर्ष सत्ता उपभोगूनही विरोधकांनी मुंबईचा विकास केला नसल्याचा आरोपही त्यांनी यावेळी केला. देशानं कोविड काळात इतर देशांना लस पुरवून वसुधैव कुटुंबकम ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवली, मात्र महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी कोविड काळात बॉडी बॅग सारखे घोटाळे केले अशी टीका त्यांनी केली. सोलापूर लोकसभा मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ भाजपचे स्टार प्रचारक योगी आदित्यनाथ यांनी आज सभा घेतली. गेल्या दहा वर्षात देशात जी विकास कामं झाली ती विकसित भारताची आधारशिला बनली आहेत. काँग्रेसनं मात्र पासष्ट वर्षात फक्त गरिबी निर्मूलनाच्या घोषणा दिल्या अशी टीका त्यांनी केली. सांगली मतदारसंघातले महायुतीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठीही आयोजित सभेत योगी आदित्यनाथ सहभागी झाले. जाती आणि धर्मामध्ये तेढ निर्माण करून राजकारण करणारी काँग्रेस या निवडणुकीनंतर इतिहास जमा होईल अशी टीका त्यांनी केली. कोल्हापूरमध्ये धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी त्यांनी सभा घेतली. पंतप्रधान मोदी सबका साथ सबका विकास या संकल्पनेतून देशातल्या प्रत्येक घटकाचा विकास करण्याकरता झटतायत, मात्र काँग्रेस तुष्टीकरणाचं राजकारण करत असल्याचा आरोप त्यांनी केला. काँग्रेसचा जाहीरनामा ही हेच दर्शवणारा आहे असं ते म्हणाले. केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला सातत्यानं दुजाभावाची वागणूक मिळत असून गुजरातला झुकतं माप दिलं जातं असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. महाविकास आघाडीचे हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवाराच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते आज बोलत होते. मोरारजी देसाई यांच्या काळापासूनच महाराष्ट्राविषयी आकस बाळगला जात असल्याचं ठाकरे म्हणाले. केंद्रीय संस्थांचा दुरुपयोग भाजपा करत असल्याचा आरोप त्यांनी केला. भाजपा सरकार सत्तेत आलं तेव्हा पेट्रोल डिझेलचे दर कमी करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र पेट्रोलचे दर कमी होण्याऐवजी शंभरी पार गेलेत. सिलेंडरच्या किमतीही वाढल्या असून भाजपचे नेते जनतेची दिशाभूल करण्याचं काम करतात अशी टीका राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते शरद पवार यांनी केली. हातकणंगले लोकसभा क्षेत्रातल्या शिराळा मतदारसंघात शरद पवार यांची प्रचारसभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीचा कायापालट केला, मात्र चांगलं काम करणारे लोक तुरुंगात आहेत, देशाची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने होतीये अशी टीका पवार यांनी केली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज अयोध्येला भेट दिली. अयोध्येतल्या मंदिरात प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर राष्ट्रपतींची ही पहिलीच भेट. अयोध्येत राष्ट्रपतींनी हनुमानगढी मंदिरात हनुमानाचं दर्शन घेतलं. संध्याकाळी शरयू नदीची पूजा केली. त्यानंतर श्रीराम जन्मभूमी मंदिरात रामलल्लांचं दर्शन घेतलं.
अभिनेते सलमान खान यांच्या मुंबईतल्या निवासस्थानासमोर हवेत गोळीबार करण्यासाठी शस्त्र पुरवल्याचा आरोप असलेला आरोपी अनुज थापन यानं आज आत्महत्या केली. थापन यानं पोलीस कोठडीत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच रुग्णालयात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी सीआयडी तपास करत आहे. व्यावसायिक वापराच्या एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत प्रति सिलेंडर एकोणीस रुपयांनी कमी झाली आहे. ही घट तात्काळ लागू होत असल्याचं तेल विपणन कंपन्यांनी म्हटलं आहे. I P L cricket स्पर्धेत चेन्नईत सुरू असलेल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्जनं पंजाब किंग्जसमोर विजयासाठी एकशे त्रेसष्ट धावांचं आव्हान ठेवलं आहे. प्रथम फलंदाजी करत चेन्नईनं निर्धारित षटकात सात गड्यांच्या मोबदल्यात एकशे बासष्ट धावा केल्या. ऋतुराज गायकवाडच्या बासष्ट धावा वगळता इतर फलंदाज फारशी चांगली कामगिरी करू शकले नाहीत. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा पंजाबच्या बिनबाद अठरा धावा झाल्या होत्या. राज्यात उष्णतेच्या लाटेचा कहर चालूच असून विविध भागात उन्हाची काहिली वाढली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात येत्या पाच तारखेपर्यंत तर मराठवाड्यात तीन ते पाच मे या काळात उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल चौतीस, किमान सत्तावीस अंश सेल्सिअस, नागपूर एक्केचाळीस आणि तेवीस, पुणे एकोणचाळीस आणि पंचवीस, छत्रपती संभाजीनगर एक्केचाळीस आणि सत्तावीस, नाशिक सदतीस आणि तेवीस, कोल्हापूर सदतीस आणि पंचवीस, रत्नागिरी चौतीस आणि सव्वीस, सोलापूर त्रेचाळीस आणि एकोणतीस आणि अमरावती कमाल बेचाळीस, किमान पंचवीस अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. पासष्टावा महाराष्ट्र स्थापना दिन ध्वजारोहणासह विविध कार्यक्रमांनी साजरा. मान्यवरांकडून हुतात्म्यांना अभिवादन. देशाचं आर्थिक शक्तिस्थान असलेल्या महाराष्ट्रानं देशाच्या पायाभूत विकासात नेहमीच महत्त्वाची भूमिका बजावली, राज्यपालांचे गौरवोद्गार. महाराष्ट्र दिनानिमित्त मुंबईत हुतात्मा चौक इथं मुख्यमंत्र्यांनी केलं अभिवादन. राज्यातल्या जनतेला सुखसमृद्धीचं जीवन देणं हीच हुतात्म्यांना श्रद्धांजली असल्याचं केलं प्रतिपादन.
लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी प्रचार शिगेला. जिवंत असेपर्यंत धर्मावर आधारित आरक्षण लागू होऊ देणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची गुजरातच्या सभेत ग्वाही. विरोधी पक्षांकडूनही दिग्गज नेते प्रचाराच्या रणधुमाळीत. भ्रष्टाचारी नेत्यांना भाजपा पक्षात सामील करून घेत असल्याची काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची कर्नाटक इथं टीका. शिवसेनेचे राज्यातले सर्व पंधरा उमेदवार जाहीर. मुंबईतल्या सर्व जागा महायुतीच जिंकेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारख्या खंबीर नेतृत्वाचीच देशाला गरज, भाजपच्या मुंबईतील कार्यकर्ता मेळाव्यात भाजपा नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. आणि येत्या पाच दिवसात कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात उष्णतेची लाट राहण्याचा हवामान विभागाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. उद्या भेटूया सकाळी साडेआठ वाजता पुढल्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.